नमस्कार. राजकारणाच्या पलीकडे जाऊन पाचोरा भडगाव मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सौ वैशालीताई सूर्यवंशी यांच्याकडून राखी बांधून घेतली व रक्षाबंधन हा सण अति उत्साहाने साजरा केला. यावेळी युवा नेते सुमित किशोर पाटील, नगराध्यक्ष संजय गोहिल उपस्थित होते. पाचोरा भडगाव तालुक्यातील घडणाऱ्या विविध क्षेत्रातील प्रत्येक घडामोडी व ताज्या बातम्यांसाठी लगेच मी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.